नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
अद्ययावत कौशल्यांचा उपयोग स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी करावा, अनिल बागणे यांचं प्रतिपादन. प्रथम वर्ष विद्यार्थ्यांचं स्वागत. मुलांना उद्योजक बनवण्यासाठी व चांगल्या कंपन्यात नोकरी मिळाव्यात या उद्देशानं महाविद्यालय इंडस्ट्रीयल ट्रेनिंग व इंटर्नशिपचा समावेश करत आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी तंत्रज्ञानासोबत औद्योगिक पूरक कौशल्य शिकावं. ह्या अद्ययावत कौशल्याचा उपयोग स्वतःचा उद्योग उभारण्यासाठी, चांगल्या कंपनीत नोकरी व जीवनात यशस्वी बनवण्यासाठी होणार आहे, असं प्रतिपादन शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीचे एक्झिक्युटिव्ह डिरेक्टर अनिल बागणे यांनी केलं. ते यड्राव येथील शरद इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी पॉलिटेक्निकमध्ये प्रथम वर्ष विद्यार्थी स्वागत समारंभात बोलत होते. श्री बागणे म्हणाले की जीवनात यशस्वी होण्यासाठी आत्मविश्वास महत्त्वाचा असतो. तो आत्मविश्वास विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होण्यासाठी शरद पॉलिटेक्निकमध्ये विविध कौशल्ये व आधुनिक तंत्रज्ञानाचं प्रशिक्षण देण्यात येतं. औद्योगिक क्षेत्रात आवश्यक असणारं तंत्रज्ञान कोर्सेसही महाविद्यालयात सुरू करण्यात आले आहेत. तसेच जीवनात यशस्वीतेसाठी शॉर्टकट नाही, प्रामाणिकपणा व प्रचंड कष्ट आणि त्याचबरोबर व्यक्तिमत्वातील नम्रता हे गुण अंगीकारले तर यश हमखास मिळतं. शिक्षण संस्था ह्या फक्त शिक्षणाचीच मंदिरे नसून ती संस्काराचीही मंदिरे आहेत. हा संदेश शरद पॅटर्न देतो. प्रत्येकानं आपले आई वडील व शिक्षकांचा आदर राखला पाहिजे. दरम्यान महाविद्यालयाचे प्राचार्य बी एस ताशीलदार यांनी महाविद्यालयाची माहिती दिली. प्रथम वर्ष विभाग प्रमुख प्राध्यापक के डी आगलावणे यांनी विभागाची माहिती देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत केलं. यावेळी प्रवेश घेतलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व डीन, विभाग प्रमुख यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. आभार प्राध्यापक सौ एस पी सरदेसाई यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.